बघितलं असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रात कुठेही सत्तेत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोणताही आमदार नाही, कोणताही खासदार नाही, शहरामध्ये कुठलाही नगरसेवक नाही. पण शहरापासून जिल्ह्यापर्यंत जे जे लोकांच्या समस्या असतील त्या सगळ्या समस्यांचं निवारण करण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे जेव्हा लोक चालत येतात तेव्हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची काय जादू आहे हे सगळ्या लोकांना कळत आहे. आणि त्या जादूचा ट्रेलर आपण गेल्या पाच दहा पंधरा दिवसामध्ये बघितला असेल. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने हिंदीची सक्ती केली छोट्या बालकांवर, पहिल्यापासून चौथीपर्यंत हिंदीची सक्ती. आणि सन्माननीय राजसाहेबांनी त्याला विरोध केला. संपूर्ण महाराष्ट्रातले महाराष्ट्र सैनिक पेटून उठले आणि गेल्या महिनाभरात त्यांनी काढलेला शासन निर्णय हा त्वरित रद्द करावा लागला. हा राजसाहेबांचा ट्रेलर नंबर एक होता. पाच जुलैला त्याच्याकरता मेळावा झाला मुंबईमध्ये. ज्या वरळी डोम मध्ये दहा हजार पंधरा हजार लोकांची क्षमता आहे तो डोम पूर्ण भरून तेवढेच पंधरा हजार लोक बाहेर होते. हा ट्रेलर नंबर दोन होता. आम्ही महाराष्ट्रात राहून मराठी बोलणार नाही असा मुजोर एखादा व्यापारी त्या मीरा रोडला म्हणतो की आम्ही मराठी बोलणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हाक दिली, हजारोच्या संख्येने सगळी लोक जमायला सुरुवात झाली. तिकडचे नेते अविनाश जाधव यांना तीन वाजता अटक करण्याचं कारस्थान तत्कालीन सरकारने तिथल्या पोलिसांनी केलं आणि सकाळी जो जमाव जमला हा ट्रेलर नंबर तीन होता. तत्कालीन पोलिसांची, तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी बदली झाली आणि सत्तेतले असलेले आमदार जेव्हा त्या ठिकाणी आले त्यांना तिथून हाकलून लावलं. ट्रेलर नंबर चार होता. पिक्चर तो दोस्त भी बाकी है. हे तर शेवट आहे. तुम्हाला ट्रेलर सांगायचे ना सगळे, हे ट्रेलर आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये खूप मोठा पिक्चर बघायचा आहे आणि ते घडवण्याचं काम सन्माननीय राजसाहेब ठाकरे करणारे, लक्षात घ्या. आणि त्यांच्या माध्यमातून आज तुम्ही विश्वास ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये इथे काम करण्याकरता आलेले आहात. खरंच कौतुकाची गोष्ट आहे. लोक सत्तेकडे जात आहेत, ज्याच्याकडे सत्ता असेल तिकडे लोक जात आहेत, पण तुम्ही ज्यांच्याकडे सत्ता नाही त्यांच्याकडे येत आहेत म्हणून तुमचं कौतुक आहे. कारण सत्तेत कोणी असेल, सन्माननीय राजसाहेब पाच जुलैला बोलले, विधानसभेत तुम्ही असाल, विधानसभेत तुमची सत्ता असेल, रस्त्यावर आमची सत्ता आहे. आणि याचं मोठं उदाहरण हे आहे. कुठलाही ज्वलंत प्रश्न घेऊन येऊ द्या. आता शहरामध्ये अण्णासाहेब चर्चा करत होते, वीज बिलांचा प्रश्न खूप मोठा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव शहरातील नव्हे जिल्ह्यातील सगळ्या वीज बिलांचा प्रश्न मार्गी लावण्याकरता खूप मोठा जनआंदोलन उभं करणार आहे.
ज्यांनी सोलर लावले, सूर्यघर योजना, सूर्यघर योजना, सोलरवाले झोलर काम त्यांचं दुप्पट तिप्पट बिल येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जनतेची सेवा करणारी संघटना आणि पक्ष आहे. आणि तुम्ही लोक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर विश्वास दाखवला. आता चार नगरसेवकांचा आमचे आता उप शहराध्यक्ष आमचे बोलले आहे, शहरामध्ये या यंदा चाळीस नगरसेवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून येतील. लाडक्या बहिणींचा पंधराशेचा आमिष दाखवायचा, तीन महिने पैसे द्यायचे. आता आले का ताई पैसे? नाही आले. बँकांमध्ये चकरा मारताय, पैसे येत नाहीये. तुम्हाला भांडे देऊ या बांधकामामध्ये बिचाऱ्या महिला चक्कर मारताय, सकाळी चार वाजेपासून जाऊन बसतात, नाही मिळत भांडे. तुम्ही लोकांना रोजगार देत नाहीये. आणि असे सगळे प्रश्न असतील, सत्ताधाऱ्यांना फक्त सत्तेची खुर्ची उभवण्याकरता म्हणून सत्ता टिकवायची आहे, लोकांच्या घेण्या लोकांच्या याच्याशी काही घेणं देणं नाही. महागाई तेवढीच वाढते, दवाखाने व्यवस्थित नाहीयेत, शाळांची व्यवस्था नाहीये आणि सगळा आमचा महाराष्ट्रातला सगळा मराठी माणूस भरडला जातो आहे. आणि म्हणून आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून इथं सेवा करण्याकरता सज्ज झालेला आहात. शाखेचं कार्यालय हे त्या परिसरातील एकमात्र अशी जागा असते की जिथे गेल्यावर न्याय मिळतो. जसं सत्ता दुसऱ्यांची असून आत्ताच एक काँग्रेसचे मोठे नेते म्हटले की सत्ता जर आमची दुसऱ्याची कोणीतरी असेल तर सत्ता केंद्र हे फक्त राजसाहेब ठाकरे आहेत. आणि हे सत्ता केंद्र सन्मान्य राजसाहेब तिथे आहेत, पण इथले छोटे मोठे राज ठाकरे सगळे बसले, त्यांनी कार्यालय उघडलं. स्वतः साहेब म्हणतात की तुमच्या चालण्यात, बोलण्यात, वागण्यात, चालताना, फिरताना तुम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते जाणवलं पाहिजे. हा माणूस चालताना, बोलताना याच्यावर ते अभिप्रेत असलं पाहिजे की हे सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची माणसं आहेत. आणि मला असं असंच अभिप्रेत असलेलं काम तुमच्या माध्यमातून होईल एवढीच मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.